एकाच कलाकाराने सात भाषांमध्ये सत्तरहून अधिक चित्रपट केले. अभिनयासोबत लेखन आणि सामाजिक कार्यही केलं. हा आहे अतुल कुलकर्णींचा अद्भुत प्रवास. अतुल कुलकर्णींचा जन्म दहा सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी झाला. शालेय शिक्षण सोलापुरात घेतलं. पुढे इंजिनिअरिंग सोडून त्यांनी रंगभूमीची वाट धरली. राष्ट्रीय नाट्य विद्यालयातून अभिनयाचं शिक्षण घेतलं आणि तिथूनच सुरू झाला त्यांचा खऱ्या अर्थाने प्रवास. हे राम या चित्रपटातून त्यांनी प्रभावी एंट्री केली. त्यानंतर चांदनी बार, Rang De Basanti, खाकी, पेज तीन अशा दमदार चित्रपटांनी त्यांना हिंदी चित्रपटसृष्टीत ओळख मिळवून दिली. मराठीतही Devrayi, चकवा, हॅपी जर्नी आणि विशेष म्हणजे नटरंगमधील रंग्या वजा या भूमिकेनं प्रेक्षकांच्या मनात कायमस्वरूपी स्थान मिळवलं. ते फक्त मराठी हिंदीपुरते मर्यादित नाहीत. तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळमसह सात भाषांमध्ये त्यांनी काम केलं आहे. अभिनयासोबत ते लेखक आणि निर्माता म्हणूनही सक्रिय आहेत. आमिर खानच्या लालसिंग चड्ढाची पटकथा त्यांनीच लिहिली. वैयक्तिक आयुष्यात त्यांनी अभिनेत्री गीतांजली कुलकर्णीशी लग्न केलं आहे. मुलं न होण्याचा निर्णय घेतला आणि समाजकारण व सर्जनशीलतेला वाहून घेतलं. आज वयाच्या एकोणसाठव्या वर्षीही ते तेवढ्याच जोशात काम करत आहेत. म्हणूनच Atul Kulkarni म्हणजे खऱ्या अर्थाने मल्टी टॅलेंटेड कलाकार.